एकनाथ शिंदेंकडे शिवसेना पक्ष आणि चिन्ह फक्त थोडे दिवस राहणार, सुप्रीम कोर्ट सोक्षमोक्ष लावणार. ऑगस्टमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी सुनावणी. आज स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्हाला या केसचा फायनल निकाल द्यायचा आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यात शिंदे गटाचा बाजार उठणार आहे. कारण भाजपला महापालिका निवडणुकीत शिंदेंचा काही फायदा नाही. शिंदेंना जी थोडीफार मतं मिळणार होती ती अर्थातच ठाकरे बंधूंकडे जातील. मग या चोरट्यांना कशाला सांभाळायचं असा विचार भाजप करतोय.
शिवसैनिकांनो लक्षात घ्या, आज गणपती बाप्पाने खऱ्या अर्थाने आशीर्वाद दिलेला आहे. खऱ्या अर्थाने आशीर्वाद आहे आजचा बाप्पाचा. आणि मला कालच कुठेतरी वाटत होतं की आज काही ना काहीतरी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये घडणार आहे आणि अशा प्रकारचं घडणार आहे ज्याची कदाचित या शिंदे टोळीवाल्यांना तितकीशी आता कल्पना नाहीये. कारण गेल्या दोन तीन दिवसांपूर्वीचा जो दिल्ली दौरा झालेला आहे, या दिल्ली दौऱ्याला अनेक पार्श्वभूमी आहेत. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, अनेक अनेक पार्श्वभूमी आहेत दिल्ली दौऱ्याला. हा दिल्ली दौरा हा काही साधा दौरा नाही यावेळेस झालेला. आता भारतीय जनता पक्षाला या शिंदे टोळीची अजिबात गरज राहिलेली नाही. काल परवा स्वतःच्या चिरंजीवांना आलेली नोटीस बरंच काही सांगून जाते बरं का. जिथे जिथे मान वर काढण्याचा प्रयत्न होणार तिथे तिथे मान कशी दाबली जाणार तर हे भाजप दाखवत आहे. आणि हे भाजप भाजपचे जुने रंग आहेत, ते काय भाजप आज पहिल्यांदा करत नाही. या सगळ्यांशी कशा प्रकारे डील करायचंय उद्धव साहेबांना चांगलंच माहिती होतं. पण उद्धव साहेबांना हे माहित नव्हतं घरातल्या घरभेद्यांशी कसं वागायचं. घरात ज्यावेळेस आपल्याच घरात घरभेदी वागतात, आपल्याच घरात आपले शत्रू पैदा होत असतात, शत्रू वावरत असतात, ते मात्र उद्धव साहेबांना माहित नव्हतं. उद्धव साहेब तिथे थोडेसे कमी पडले. नाहीतर ह्या सगळ्या कमळी आणि कमळीच्या नल्ल्यांशी कसं व्यवहार करायचे हे उद्धव साहेबांना चांगलंच माहिती होतं. हे कदाचित यांना माहिती नसेल. आज जी महत्वाची गोष्ट घडली म्हणजे सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं की आम्हाला या याचिकेवर आता निर्णय द्यायचा आहे. आम्हाला हे स्वतःहून, तुम्ही आता अर्ज वगैरेच्या भानगडीत पडूच नका म्हणतायत. कपिल सिब्बल यांनी या केसचं महत्व माननीय सुप्रीम कोर्टाला पटवून सांगितलं. सुप्रीम कोर्ट काय म्हणालं म्हणजे कपिल सिब्बल यांनी पटवून सांगितल्यामुळे नव्हे तर सुप्रीम कोर्ट स्वतःहून म्हणालं की आम्हाला या केसचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे. हिच्यावर आम्हाला आता ही केस संपवायची आहे आम्हाला.
मागील काही काळ याबाबत केवळ तारीख पे तारीखच सुरू होती, आपण सगळ्यांनीच ते पाहिलं. या सगळ्या विलंबामुळे मधल्या काळामध्ये विधानसभेच्या आपल्या निवडणुका सुद्धा होऊन गेल्या. ते वादग्रस्त सुरत गुवाहाटी गँगच्या मुखियांचं सगळं सरकार जाऊन भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीसांचं सरकार महाराष्ट्राच्या डोक्यावरती येऊन बसलं. डोक्यावरती येऊन बसलं असं म्हणावं लागतं, कारण ज्या पद्धतीने खुद्द देवेंद्र फडणवीसांच्या नागपूरमधल्या मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी फार मोठ्या संख्येने मतदार अचानक वाढल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये हजारो मतदारांचे पत्ते बोगस असल्याचं काही स्वयंसेवी संघटनांनी अगदी संदर्भ आणि पुराव्यांसह सिद्ध केलं. आपल्या महान निवडणूक आयोगानं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं.
या सगळ्यातूनच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय आणि कशा प्रकारे घडलं असावं हे सगळं चित्र आपल्या समोर स्पष्ट होतं. आता न्यायमूर्तींचं हे प्रकरण संपवण्याबाबतचे सगळे आश्वासक उद्गार आजचे आणि महाराष्ट्रातील सद्य राजकीय स्थिती याकडे जरा बारकाईने पाहिलं तर आपल्याला काय दिसतं? एका बाजूने Ajit Pawar हे भारतीय जनता पार्टीला, देवेंद्र फडणवीसांना पूर्णपणे समर्पित झाल्याचं आपण पाहतोय. म्हणजे पहा तुम्ही लक्षात येईल तुमच्या की अजित पवारांसोबतच्या कोणत्याही आमदारांमुळे भारतीय जनता पार्टीला फारसा त्रास होत नाही. अपवाद अगदीच स्वतः Ajit Pawar भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना लागणारा निधी असो किंवा अन्य सर्व प्रकारची मदत त्याच्यामध्ये कुठेही आडवे येत नाहीत. त्याशिवाय काही काळाने मला मुख्यमंत्री करा वगैरे सुद्धा त्यांची काही अन्य जे कोणाची आहे तशी काही मागणी सुद्धा नाही. आणि त्याच वेळेला दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाकडून रोज रोजच्या रोज एक नवीन समस्या सरकारपुढे, फडणवीसांपुढे उभी राहताना आपण पाहतोय. त्याबाबत खुलासा करता करता देवेंद्र फडणवीसांच्या नाकी नऊ येत आहेत रोजच्या रोज. संदीपान भुमरे, संजय शिरसाट, मग संजय गायकवाड, शिंदे गटातील एकाहून एक नग आमदार रोज काही ना काही वादग्रस्त मॅटर करताना दिसत आहेत. त्या संजय शिरसाटच्या बेडवरती नोटांनी खचाखच भरलेल्या बॅगा आणि तिथेच बसून तो सोडत असलेला सिगरेटचा धूर, काय दृश्य पाहिलं आपण सगळ्या. या सगळ्यामुळे देवेंद्र फडणवीस प्रचंड त्रस्त आहेत. दिल्लीश्वर नेते आणि अदानी यांना खुश ठेवण्यासाठी त्यांच्याकडून जे जे आदेश येतात ते सगळे पाळण्यासाठी मी इकडे माझ्या जीवाचं रान करतोय, घाम गाळतोय, त्यात माझी सगळी बुद्धिमत्ता आणि एनर्जी खर्च होते प्रचंड प्रमाणात, आणि त्यात हा शिंदे गटाच्या आमदारांचा फुकटचा ताप, अशी भावना जर फडणवीसांची होत असेल तर ते साहजिकच आहे ना. विधानसभेतील आमदारांच्या एकूण संख्याबळाचा विचार करताही शिंदे गटाचे आमदार सोबत नसले तरीही देवेंद्र फडणवीसांचं काहीच अडत नाही, अशी आत्ताची सध्याची विधानसभेतली राजकीय संख्याबळाची परिस्थिती आहे. त्यामुळे आता हे त्रासदायक बनलेले बनलेलं शिंदे गटाचं जोखड आपल्या मानगुटीवरती का, कशासाठी आणि किती काळ वागवायचं हा विचार गांभीर्यानं भारतीय जनता पार्टीच्या चाणक्यांमध्ये सुरू झालाय. एकनाथ शिंदेंचं त्यातच वारंवार दिल्लीला जाणं, भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांच्या भेटीगाठी घेणं हे सुद्धा कितीही नाही म्हटलं तरी देवेंद्र फडणवीसांना कुठे ना कुठे खलत असणारच. आणि त्यामुळेच आता आता बास झालं, त्यांच्यावरचा वरदहस्त आता आपण काढून घ्यावा असा जोरदार विचार प्रवाह भारतीय जनता पार्टीमध्ये आणि खुद्द संघामध्ये सुद्धा सुरू आहे. नागपूरला राज ठाकरे अजून पूर्ण मोकळेपणाने उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याबाबत स्पष्टपणाने काही अगदी खुलेपणाने म्हणत नसले तरी त्यांच्यावर सुद्धा खुद्द मनसेच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याबाबत मोठा दबाव आहे. उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासाठी मोकळेपणानं पुढे केलेला हात जर तो झिडकारून पुन्हा भारतीय जनता पार्टीला मदत होणारी आपण भूमिका घेतली तर आपल्या पक्षाचं उरलं सुरलं अस्तित्व सुद्धा नामशेष होईल, नष्ट होईल आणि जनतेमध्ये आपली चुकीची प्रतिमा निर्माण होईल असं मनसेच्या खुद्द मनसेच्याच बऱ्याच नेत्यांचं आणि प्रमुख कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सकारात्मक असं त्या शिबिरामध्ये काही घडलं इगतपुरीला आणि दोन्ही ठाकरे बंधू खरोखरच एकत्र आले तर मग एकनाथ शिंदे यांचा तसाही महापालिकेला निवडणुकांमध्ये, नगरपालिका महापालिकांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अजिबातच फायदा होणार नाहीये. शिंदे गटाला जी काही थोडीफार मतं मिळू शकली असती ते अर्थातच दोन्ही ठाकरे बंधूंकडे वळतील हे अगदी स्पष्टपणे उघड आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे त्रासदायक बनलेले सगळे आमदार यांना सांभाळायचं कशासाठी असा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या समोर आहे. उपयोग करून घ्यायचा आणि मग एकदा का तो उपयोग संपला की फेकून द्यायचं, ही भाजप भारतीय जनता पार्टीची त्यातच राजकारणातली नीती आहेच आहे पूर्वीपासून. आणि न्यायालय सुद्धा आता खरी शिवसेना कुणाची आणि चिन्ह कुणाचं धनुष्यबाण याविषयीचं प्रकरण संपवून टाकण्याबाबत भाष्य करतंय. पाहूयात पुढच्या महिन्यात याबाबत नेमकं काय घडतंय, नाही का. परंतु शिंदे गटाचा बाजार उठण्याची शक्यता अधिक दिसते या सगळ्या मालिकेमुळे. एकतर त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन तरी व्हावं लागेल किंवा मग एखाद्या नवीन राजकीय पक्षाची त्यांना स्थापना करावी लागेल, एखादं नवीन चिन्ह पक्षासाठी त्यांना घ्यावं लागेल असं सध्या तरी दिसतंय. मी काही लोकांशी बोललो त्यातून हेच समोर येतंय. त्यांचं हे आत्ताचं आमचीच खरी शिवसेना आणि आम्हीच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे खरे वाहक वगैरे हा जो सगळा ड्रामा आहे तो त्यांना आता पुढच्या महिन्यापासून थांबवावा लागेल असा विश्लेषकांचा अंदाज आहे. यात आणखी सुद्धा एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे, या निमित्तानं मला तुम्हाला सांगावीशी वाटते. एकनाथ शिंदे यांच्यासाठी विविध व्यक्ती आणि पी आर एजन्सीज काम करतात गेली अनेक वर्षांपासून, ते मंत्री असल्यापासून. त्यांची भाषणं तयार करणं, त्यांच्या सगळ्या दौऱ्यांना, बाबींना, कामाला प्रसिद्धी देणं, जनतेमध्ये त्यांची सकारात्मक प्रतिमा कायम राहील हे बघणं वगैरे या सगळ्या एजन्सीजचं आणि या मंडळींचं काम. त्यातील एक जणाला जेव्हा ते सुरत गुवाहाटी प्रकरण घडलं त्यावेळेला मी विचारलं होतं की अरे हे सगळं कोर्टात कसं टिकणार आहे, कोर्ट हे सगळं उडवून लागेल, हे सगळं असंविधानिक आहे. तेव्हा तो मला म्हटला की असं काहीही होणार नाही, पाहत राहा तुम्ही. शिंदे साहेब अडीच वर्षाची शिल्लक टर्म मुख्यमंत्रीपदाची पूर्ण करतील पहा.
ते सगळं सेट करूनच नंतर हे सगळं घडवण्यात आलेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे त्याचं म्हणणं ते पूर्णपणे खरं ठरलं. पुढच्या काळात मी पाहिलं. आज सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीनंतर आणि या सगळ्या मागच्या घटनाक्रमानंतर मला त्याची पुन्हा एकदा आठवण झाली आणि त्याला फोन करून मी आज विचारलं की आता काय आहे पुढे. तेव्हा त्याच्या बोलण्यामध्ये तुम्हाला सांगतो पूर्वीच्या आत्मविश्वासाचा पूर्णपणे अभाव मला जाणवला. आता नाही सांगता येणार हो काही नेमकं काय घडेल ते, असं म्हटलं. हा बदल सुद्धा मला यामध्ये प्रचंड महत्त्वाचा वाटला.
शिंदेंना टाईट करण्यासाठी असे विषय कोर्टासमोर आणले जातात. काही वेगळा निकाल लागणार नाही. आता जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागला तर त्यावेळच्या निवडणूक आयोगाच्या अध्यक्षावर कारवाई होणार का? अमितभाई हे सध्याचे भारतातील सर्वात मोठे न्यायाधीश आहेत. त्यांची इच्छा असेल तेव्हा आणि तसा निर्णय लागेल.